नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी, भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांना सर्वात मोठा पराभव, ठाकरेंशी पंगा घेणं अखेर भोवलं. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. भाजपचे बोलघेवडे नेते आणि मुंबईतील भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांचा दारुण पराभव, ठाकरेंशी पंगा घेणं पडलंय महागात. या निवडणुकीमध्ये आशिष शेलार यांचा यांच्या प्लॅनचा पॅनलचा धुव्वा उडाला आहे. तर मित्रांनो, नेमकी कोणती ती निवडणूक होती आणि ती बातमी आपण सविस्तर बघूया. काल झालेल्या मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत आशिष शेलार यांचा दारुण पराभव झालेला आहे. यांचे अध्यक्ष अमोल काळे यांच्या नि निधनानंतर झालेली रिक्त जागा त्यांची पोटनिवडणूक काल पार पडली. यामध्ये आशिष शेलार यांच्याकडून संजय नाईक हे अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी उभे होते, तर दुसरीकडे दुसरीकडून अजिंक्य नाईक हे उभे होते. तीनशे चौदा मतदान झालेल्यापैकी दोनशेच्या पार अजिंक्य नाईक यांना मतं पडली, तर एकशे चौदा मतं आशिष शेलार यांच्या संजय नाईक यांना पडली. त्यामुळे दणदणीत पराभव हा आशिष शेलार यांचा पॅनलचा झालेला आहे व दणदणीत विजय असा अजिंक्य नाईक यांचा झालेला आहे. त्यामुळे आशिष शेलार यांना येणाऱ्या मुंबईच्या निवडणुकीतसुद्धा असाच पराभव होईल अशी शक्यता वाटते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.